नमस्कार. पंकज खूपच चिडलेला असतो आणि त्याच रागापोटी त्याने मीराचे 6 लाख रुपये चोरलेले असतात. तेव्हा मात्र त्याने ते पैसे नेऊन निरूपाच्या हातात दिलेले असतात. तेव्हा निरूपा बोलते, पंकज हे काय केलंस तू? अरे काय गरज होती तुला हे पैसे चोरायची? उद्या जर का त्या त्या मीराच्या लक्षात आलं ना की ते पैसे आपण चोरले तर मात्र ती आपल्याला सोडणार नाही. तेव्हा लगेच पंकज बोलतो, मम्मा बस झालं, मला खरंच खूपच राग आलाय. मेहनत आपण सुद्धा घेतलीच होती ना, पण आपल्याला मात्र काहीच मिळालं नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, पण पंकज हे आपल्या अंगाशी आलं तर? तेव्हा मात्र सुधाकरराव निरूपा आणि पंकजचा व्हिडिओ करत असतात. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला निरूपा बोलते, तू पैसे चोरलेस ते अगदी बरं केलंस, तसंही आपल्यावरती कोणीही बोट दाखवूच शकत नाही. त्यावेळेला लगेच मोठ्याने पंकज बोलतो, तुझ्यावरती नाही ग मम्मा, पण तो सत्या मला मात्र याच्यासाठी नक्कीच जबाबदार ठरवणार, पण तरीसुद्धा मी ही रिस्क घेतली आहे, कारण मला ती लोकं पुढे गेलेली नको आहेत. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, त्यापेक्षा तू काहीतरी कर ना. त्यावेळेला लगेच पंकज बोलतो, मम्मा मी काय करतो माहिती आहे का, या पैशाने आहे ना माझा बिझनेस उभा करतो. तुला काय वाटतं मम्मा, तूच विचार कर. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, तुला वाटतं हे तुला झेपेल? तेव्हा लगेच पंकज बोलतो, मम्मा मला खरंच वाटतं की मला हे झेपणार म्हणून, तू उगाच असा विचार करूच नकोस. तेव्हा लगेच निरूपा बोलते, काय ना बबड्या, माझा तुझ्यावरती आता विश्वासच राहिला नाही हा. खरं सांगायचं तर तुझ्या सोबत आहे ना हेच मला पटत नाही आहे, पण काय करणार, शेवटी आईचं मन म्हणून मी तुला प्रत्येक वेळेला पाठीशी घालते, पण आता मात्र खरंच बस, आता मात्र मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला ना तर बरंच होईल. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी पंकज बोलतो, मम्मा एकदा विश्वास ठेव ना माझ्यावरती. आणि त्याच वेळेला निरूपाने ते पैसे लपवलेले असतात. तेवढ्यात इकडे मीरा ते पैसे शोधत असते. त्यावेळेला ती सत्याला बोलते, अहो पैसे नाही भेटत. त्यावेळेला सत्या बोलतो, धुमकेतू पैसे कुठे जाणार आहेत, अगं इथेच तर असणार, बघ इथेच कुठेतरी असतील. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, नाही भेटत पैसे, काय करू मी सांगा ना. त्यावेळेला मात्र मीराला काय करावं तेच समजत नाही. त्यावेळेला सुधाकरराव मोठ्याने हाक मारतात, मीरा, सत्यजीत, निरूपा, पंकज, अरे बाहेर या, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. त्यावेळेला पंकज खूपच घाबरतो. पंकज लगेच निरूपाला बोलतो, मम्मा काय झालं असेल?
बाबा असे हाक का मारतायत, म्हणजे पप्पा असे जर का हाक मारतायत तर त्यांना काही कळालंय का? त्यावेळेला निरुपा बोलते, काही नाही रे, तू उगाच काळजी करू नको, चल आपण जाऊन बघूया. आणि लगेच निरुपा आणि पंकज बाहेर आलेले असतात. त्यावेळेला लगेच आजी बोलते, ए सुधाकर काय झालं रे, अशा हाका का मारत होतास? त्यावेळेला लगेच सुधाकरराव मीराच्या चेहऱ्याकडे बघून मीराला बोलतात, मीरा अगं काय झालं बाळा, अशी का उदास आहेस? त्यावेळेला सत्या बोलतो, बाप अरे पैसेच सापडत नाहीये, पैसे कुठे गेलेत ना तेच कळत नाहीये, मला तर समजतच नाहीये बाप. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सत्यजित बोलतो, खरं सांगू का बाप, मला तर कळतच नाहीये की पैसे कुठे गेले. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, सत्यजित काळजी करू नकोस, अरे पैसे कुठे जाणार आहेत, इथेच घरात तर असणार. तेव्हा मात्र सुधाकरराव खूपच चिडून बोलत असतात. त्यावेळेला लगेच निरुपा बोलते, हिनेच हिच्या माहेरच्या माणसांना दिले असतील आपल्याला न सांगता, म्हणजे आपल्यासमोर दाखवायचं की पैसे गायब झाले म्हणून. काय ग मीरा, बरोबर ना, तुझीच ही नाटकं असणार, मला काही कळत नाही का? तेव्हा लगेच मीरा बोलते, सासूबाई अहो मी कशाला माझ्या माहेरच्या माणसांना पैसे देऊ, सासूबाई तुम्ही असा विचारच का करताय, प्लीज सासूबाई तुम्ही असा विचार नका करू, माझ्या मनीध्यानीसुद्धा असं काही नाही. तेव्हा मात्र निरुपा खूपच चिडलेली असते. निरुपा मोठ्याने बोलते, पुरे, सगळं काही कळून चुकलंय आता मला, एक नंबरची खोटारडी आहेस खोटारडी, आणि तुझ्यावरती तर आता कसलाच विश्वास राहिला नाहीये. त्यावेळेला लगेच सुधाकरराव निरुपाच्या जवळ जातात आणि निरुपाच्या सटासट कानाखाली मारतात. तेव्हा निरुपा बोलते, काय चाललंय तुमचं, येता जाता तुम्ही माझ्याशी असं का वागताय, आता तुम्ही माझा अपमान केलात असं नाही का वाटत? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, हो का, मी तुझा अपमान केला, जरा स्वतःच्या मनाला विचार, अगं तू जे काही वागलीस ते चुकीचं नाही का वागलीस, जरा तू विचार कर तू कसं वागलीस ते. तेव्हा लगेच निरुपा बोलते, मी काय केलं? त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, अगं ए निरुपा, या पंकजनी तुला 6 लाख रुपये आणून दिले, पण तू घेताना तरी विचार करायला पाहिजे होतीस ना, तू स्वतः लपवलेस की नाही? त्यावेळेला लगेच निरुपा आणि पंकज चांगलेच बावचळतात, त्यांना काय बोलावं तेच कळत नाही, ते चांगलेच हादरलेले असतात. शेवटी पंकज मोठ्याने बोलतो, पुरे आता पप्पा तुम्ही कसलेही आरोप करताय आमच्यावरती. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, ए पंकज, मी सगळं काही माझ्या कानाने ऐकलंय बरं का, आणि माझ्याकडे व्हिडिओसुद्धा आहे निरुपाने पैसे लपवतानाचा. हे ऐकताच निरुपाचे धाबेच दणाणतात. निरुपाला काय करावं तेच कळत नाही. निरुपा चांगलीच हादरलेली असते.
त्यावेळेला निरुपा मोठ्याने बोलते, पुरे, तुम्ही आमच्यावरती कसलाही आरोप कराल आणि आम्ही मात्र सहन करायचा का? तेव्हा सुधाकरराव बोलतात, निरुपा आता गप्प बसा, डोक्यात जाऊ नकोस निरुपा, पहिल्यांदा आम्हाला पैसे आणून दे. तेव्हा मात्र निरुपा चिडते आणि बोलते, नाही देणार. काय करणार आहात? खरं सांगायचं तर मला हा विषयच ताणायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल आणि प्लीज आता हा विषय इथल्या इथे बंद करा, मला उगाच विषय वाढवायचा नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी निरुपा बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि तसंही आता तुम्हाला जो विचार करायचा आहे तो करा, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर मला पैसे पाहिजेत, निरुपा पैसे दे. तेव्हा मात्र निरुपा बोलते, तुमच्याकडे काय पुरावा आहे? तेव्हा सुधाकरराव स्वतःच्या हातातील व्हिडिओ दाखवतात आणि तो व्हिडिओ बघताच सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. सगळेजण एकमेकांकडे बघतात. निरुपाने चांगलीच नजर खाली घातलेली असते आणि शेवटी निरुपा बोलते, हो घेतले मी हे पैसे, कारण या हारांसाठी आम्ही सुद्धा मेहनत केलीच होती ना, पण आम्हाला मात्र याचं काहीच मिळालं नाही. आता मात्र मला जास्त विषय ताणायचा नाही आहे, हा विषय मला इथल्या इथे बंद करायचा आहे. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, ए निरुपा, मेहनत घेतलीस म्हणून काय झालं, पैसे तुला नाही मिळालं, पण खरं सांगायचं तर गिफ्ट तर दिलेच ना मीराने, आणि आता ही गोष्ट उगाच वाढवू नकोस, लवकरात लवकर पैसे दे. आणि शेवटी निरुपा मीराच्या हातात ते पैसे देते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरुपा आणि पंकजनी जे काही केलंय त्यासाठी मीरा आणि सत्यजित त्यांना माफ करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.